हॅलो एव्हरीवन, मी Chhaya, Goal Director of Wermore Solution Private Limited company. तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी काही चांगलं फूड शोधत आहात का? जर शोधत असाल तर नक्कीच मी तुमच्यासाठी एक चांगली गोष्ट आज घेऊन आलेली आहे. बघा, आपण आपल्या मुलांना शक्यतो बोर्नव्हिटा किंवा कोणतं तरी चॉकलेट पावडर देत असतो, परंतु त्यामधून मुलांना मॅक्झिमम 80% ही आपण साखर त्यांना इंटेक करायला भाग पडत असतो. त्यामुळे मुलांचं पोषण होत नाही व त्यांची भूक आणखीनच मंदावते, उंची कमी होते, मुलं वीक राहतात, त्यामुळे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन देखील कमी होतं. परंतु तुमच्याकडे असं काही जर असेल की ज्यामुळे मुलांची जर स्मरणशक्ती वाढणार असेल, त्यांची भूक वाढेल, त्याचबरोबर ती चांगली जेवतील आणि त्यांनी जर त्यांची उंची वाढणार असेल किंवा त्यांना त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढणार असेल तर तुम्हाला आवडेल का? नक्कीच सर्वांना ऐकायला आवडेल की आपल्या बाल्यमित्रामध्ये असं काय आहे ज्यामुळे मुलांना त्यांच्या आरोग्यासाठी या आपल्या बाल्यमित्राचा फायदा होणार आहे. बाल्यमित्रामध्ये एक घटक वापरलेला आहे, तो म्हणजे काय? कोलेस्ट्रॉम. कोलेस्ट्रॉम म्हणजे काय? तर चीक दूध. आपल्याला माहिती सगळ्यांना की खरवस आपण सर्वजण खातो, त्यामध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं, म्हणजे त्यामुळे आजारी पडायचे प्रमाण कमी होतं, कारण प्रतिकारक शक्ती वाढते आपली. नंतर आईची डिलिव्हरी झाल्यानंतर बाळाला पहिलं आईचं दूध देतात, त्याला पहिलं स्तनपान म्हणजे बाळाचं पहिलं लसीकरण असं म्हणतात. त्यामुळे बाळाचं आजारी पडायचं प्रमाण कमी होतं आणि मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर हे कोलेस्ट्रॉम म्हणजे हे चीक दूध यामध्ये वापरलेलं आहे गाईचं, त्यामुळे मुलांची प्रतिकारशक्ती वाढते, मुलं आजारी पडायचं प्रमाण कमी होतं. नंतर Brahmi. Brahmi काय करतं? तर Brahmi आपल्या सगळ्यांना माहिती, हे बुद्धीसाठी बुद्धिवर्धक आहे. हल्ली मुलांना जो शाळेमध्ये खूप स्ट्रेस लेवल असते, ती स्ट्रेस लेवल कमी होती. नंतर Ashwagandha. Ashwagandha देखील शरीराची पूर्ण वाढ आणि पोषण करण्यासाठी मदत करतं. नंतर डेअरी व्हाईटनर. डेअरी व्हाईटनरमुळं मुलांची त्यांची ॲमिनो ॲसिड, त्याचप्रमाणे कॅल्शियम, पोटॅशियम, फॉस्फरसची जी कमतरता आहे ती भरून निघते. नंतर Coco Powder, एक मुलांना तो फ्लेवर आवडतो, चॉकलेटमध्ये ते वापरतात, त्यामुळे मुलं ते आवडीनं पितात आणि त्या त्या कारणाने त्यांचं दूध देखील पिणं जातं. आणि यामध्ये डेस्ट्रॉज म्हणजे हा एक साखरेचाच प्रकार आहे, म्हणजे साखर न वापरता गोड असलेला असं जे मुलांच्या आरोग्यासाठी घातक नाही आहे. म्हणजे जसं बटाट्यामध्ये जी साखर असते आपल्याला मिळते, तशी साखर यामध्ये यूज केलेली आहे, त्यामुळे गोडसर लागतं व मुलं ते आवडीने पितात आणि त्यानिमित्ताने दूध पण पिलं जातं, त्यामुळे मुलांची भूक वाढते, मुलांना जेवण चांगलं जातं, त्यामुळे त्यांची उंची वाढण्यासाठी देखील मदत होते आणि मुलांची स्ट्रेस लेवल देखील कमी होते. तर असे हे आपले Wermore Solution Private Limited कंपनीचं जे बाल्यमित्र आहे, तर सर्वांनी हे घ्या आणि आपल्या मुलांना द्या व मुलांचं आरोग्य चांगलं ठेवा. नक्कीच त्यांचं आजारी पडण्याचं प्रमाण कमी होईल. त्याचबरोबर त्यांचं शाळेतले जे म्हणतो ना आपण प्रेझेंटी म्हणजे ॲबसेंटी कमी होणार, प्रेझेंटी जास्त वाढणार आजारी न पडल्यामुळे. मी एका शाळेमध्ये बघितलं की 100% प्रेझेंटी असेल तरी देखील त्या मुलांना त्याचे पण मार्क काउंट केले जातात. तर तुमच्या मुलांचे देखील तुम्ही 100% प्रेझेंटी ठेवण्यास जर तुम्ही इच्छुक असाल तर नक्कीच आपलं हे बाल्यमित्र घ्या आणि मुलांना आजारी पडणार नाही किंवा त्यांची भूक वाढेल व त्यांची टोटल त्यांचा प्रोग्रेस कसा होईल यासाठी नक्कीच हे बाल्यमित्र आपलं तुम्हाला मदत करणार आहे. ज्यांनी कोणी तुम्हाला हा व्हिडिओ पाठवला आहे त्यांना विचारा, त्यांच्याकडून हे तुम्ही ऑर्डर करा किंवा माझा हा नंबर ह्या व्हिडिओला आहे, तर मला कॉल केला तरी चालेल. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व तुमच्या संपर्कातील जे पण लोक आहेत त्यांना हे माझे व्हिडिओ शेअर करा. Thank you.